नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपल्याला केलेल्या ह्या देवपूजेचं पूर्ण फळ हे मिळतं. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो, तुटकी फुटकी कशी का होईना आपण देवपूजा करतो. आणि आपण असंही म्हणतो, नाही केल्यापेक्षा देवपूजा केली ना ती बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला ह्या देवपूजेचं संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला ह्या काही नियमांचं पालन हे केलंच पाहिजे. तुम्ही जर का ह्या गोष्टी लक्षात ठेवून किंवा ह्या गोष्टी धरून तुम्ही देवपूजा करत असाल तर तुम्हाला ह्या देवपूजेचं फळ मिळतं. आता दररोज देवपूजा करूनही काही म्हणता आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ मिळत नाही किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांच्या घराला काही दोष लागतात. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी तुमच्याकडनं कळत नकळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे सर्व लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा शेवटी लावतात ना, तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ती अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर काही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासूनच देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जोही दिवा असेल तो दिवा तुम्हाला अगोदर खाली एका बाजूला साईडला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडची लोकं असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी जुने आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. बघा, हे देखील तेवढंच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठं गार लागतं, खाली बसू, जाऊ दे, देवपूजा तर करायची, 5-10 मिनिटाचं काम आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतं. परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडनं कळत न कळत होत असते आणि याचे देखील दोष हे आपल्याला आपल्या घराला लागत असतात आणि याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना बसायला तुम्ही एक आसन घेत जा.
यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं आंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठं कटोरी किंवा घंगाळं घेतो देवांचं, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. तर बघा, आपल्याला असं करायचं नाही आहे. किंवा तुम्ही काय करता, एक परात घेता, एक कटोरी किंवा भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवतात आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी ओतत असतात. तर आपल्याला देवांना अशी आंघोळ चुकूनही घालायची नाही. बघा, यामुळे आपल्याला 100% हे दोष लागत असतात, याचे कळत नकळत दुष्परिणाम आपल्याला हे भोगावे लागत असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका भांड्यात एका ताटलीत तुम्ही काढून घ्या. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते घंगाळं किंवा कटोरी कुठलंही भांडं असू द्या, ते भांडं घ्या. यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये तांब्या, पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि ह्या उजव्या हाताने ह्या आपल्याला डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचं आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या. तुम्ही ही मूर्ती तुम्ही त्या भांड्यात ठेवा, वरतून तुम्ही पाणी ओता, ह्या मूर्तीला आंघोळ घालून घ्या. त्यानंतर ही मूर्ती तुम्ही साईडला ठेवा, दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला, बोटाने ही मूर्ती चोळून या मूर्तीला आंघोळ घाला. तर अशा पद्धतीने एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकतात. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक पाट घ्या, तर पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावर ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकतात. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसं की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का, एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला ठेवायचं असतं. थोडा जास्तीचा टायमिंग लागू शकतो, परंतु आपण देवपूजा जी करतो त्याचं फळ आपल्याला हे पूर्ण मिळालं पाहिजे या हेतूनेच आपल्याला देवपूजाही करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाहीये. तुळशी मातेचं एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप तुळशी मातेला मानलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका. बघा, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात, याचे देखील दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात, कळत न कळत, परंतु आपल्याला याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आता हे आंघोळ घातलेलं पाणी, देवांचं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकतात. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे. हे पाणी कधीही तुम्हाला रस्त्याला पायंदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही.
पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील, कुंड्या नसतील, तर अशा वेळेस त्यांनी थोडं त्यांच्या खाली या, खाली जर का तुमच्या मोठे झाडं असतील गार्डनमध्ये, त्या मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाही, तर मग अशांनी त्यांच्या आजूबाजूला जी झाडं असेल त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचं हे पावित्र्य राखलं जातं, कारण हे जे पाणी आहे हे तीर्थ म्हणून आपण पित असतो. बघा, आता आमच्या ठिकाणी आमचे वडील देखील जेव्हा देव धुतात, देवांना आंघोळ घालतात, तेव्हा देवांचं हे पाणी थोडंसं हातात किंवा तोंडात घेऊन ते पितात, ते तीर्थ म्हणून पितात. तेव्हा हे तीर्थ आपल्याला कुठेही पायंदळी टाकायचं नाहीये. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो हे पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं, तर बघा बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात. तर आपल्याला असं करायचं नाही, तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही देवपूजेसाठी हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेतात हे पाणी स्वच्छ तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, आंघोळ करूनच हे पाणी तुम्हाला भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी 4-4 5-5 दिवस येतं किंवा 8-8 दिवस येतं त्यांनी काय करायचं, मग त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं. तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवांसाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकतात आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमची देवघरातली देवपूजाही करू शकतात. आता ज्यांच्याकडे बघा वरच्या टाक्यांना पाणी असतं, ते डायरेक्ट त्यांचं किचनमध्ये पाणी येत असतं, त्यांनी काय करायचं, तर त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचं पाणी त्यांनी त्या नळाचं काढून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजलचं 2 थेंब टाकून या पाण्यामध्ये 2 थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळ घालू शकतात. तर बघा, चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचं देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाहीये किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाहीये किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवतात त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करता जर का हात लावत असेल आणि तेच पाणी जर का तुम्ही देवपूजेसाठी यूज करत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर बघा, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा. तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तुम्हाला तो देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आणि आपल्या उजव्या हाताला आपल्याला तेलाचा दिवा ठेवायचा आहे.
यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो, बघा जी आपण देवांना फुलं वाहतो ही फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली तुमच्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून ती पुरू शकतात. म्हणजे बघा याचं निर्माल्य पण होतं आणि हे योग्य ठिकाणी त्याची विल्हेवाट देखील लागल्या जाते. अशी देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात कधी टाकायची नाही किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाही, यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या वस्तू किंवा गोष्टींच्या बाबतीत आपल्याला हे पावित्र्य राखायचं आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात साठवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला टाईम लागतो पण ती व्यवस्थित जिथल्या तिथं आपल्याला ठेवायची आहेत. यानंतर बघा आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो, आता प्रत्येक देवांना हळदी कुंकू लावायचं असतं का, तर नाही. बघा तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकतात. आपल्या देवघरात जर का दत्ताची मूर्ती असेल तर यांना अष्टगंध आपल्याला लावायचं असतं. याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध लावा. आपल्याकडे जर का भगवान शंकरांची मूर्ती असेल किंवा आपल्याकडे शिवपिंड असेल तर बघा याला कधीही चुकूनही आपल्याला हळदी कुंकू लावायचं नसतं. यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत याचे क्रोध किंवा याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर का पिंड असेल तर तुम्हाला भस्म लावायचा आहे. बघा जो पांढरा भस्म असतो, चंदन असतं, ते तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे बघा आपल्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती असते तर आपल्याला विठ्ठलांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचा आहे. म्हणजे बघा अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे या गोष्टींचं पालन आपल्याला करायचं आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या, त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू हे कधीच लावायचं नाही, त्यांना देखील आपल्याला अष्टगंध हे लावायचं आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला या गोष्टींचं पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याचं जे राहिलेलं शिल्लक राहिलेली राख असते, आता ही राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून घेतात, ते कचऱ्यात टाकतात. तर असं करायचं नाही. ही जी राख आहे किंवा आपल्या धूप लावलेल्याची जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग ती लगेच तुमच्याकडे जर का एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकतात. बघा याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची विल्हेवाट ही योग्य ठिकाणी देखील होते. यामुळे आपल्याला दोष हे लागत नसतात. बघा अशा छोट्या छोट्या चुका आपल्याकडनं कळत नकळत होतात आणि यामुळे याचे दोष आपल्याला हे लागत असतात. त्याचप्रमाणे बघा देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाहीये. आता काही वेळेस आपण फुलं आणतो, ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती वाहतो, आपल्याला असं चालतं. त्याचप्रमाणे बघा सुकलेली फुलं आपल्याला देवांना कधीही अर्पण करायची नसतात.
त्याचप्रमाणे आपल्याकडनं फुलं जर का जमिनीवर पडली तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना वाहायची नाही, ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकतात. याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुलं देवांना चुकूनही आपण वाहायची नाही. कारण बघा काही ठिकाणी कसं असतं, लहान मुलं असतात, फुलं आणली की त्यांना वास घ्यायची सवय असते आणि आपण काय करतो, हीच फुलं आपण देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फुलं वाहताना ती हातात घेऊन कधीही वाहायची नसतात. आपल्याला फुलं एका ताटलीत घ्यायची आहे, एका प्लेटमध्ये घ्या आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना फुलं व्हायची आहे. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या आपण कळत नकळत आपल्याकडनं ह्या घडत असतात आणि त्यामुळे याचे दोष आपल्याला हे लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करताना बसायला आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता काहींचं मंदिर हे वर टांगलेलं असतं किंवा उंच असतं, मग त्यांना उभं राहून देवपूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाल आता उभं राहून देवपूजा करायची तर मग आसन कसं बसायला घ्यायचं? तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा करू नका. पायाखाली बसायला आसन घ्या आणि पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावतात तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा? तर बघा, जेव्हा आपण हा दिवा देवांसाठी लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवतो तेव्हा तो दिवा हा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा आपल्याला ठेवताना खाली एक छोटीशी प्लेट ठेवा आणि मग तुम्ही दिवा हा देवांना लावू शकतात. बघा, बरीच अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरीसुद्धा तुमच्या जर का काही हा व्हिडिओ बघितल्यानंतर इन्क्वायरीज असतील, प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते नक्कीच विचारू शकता. त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि ही माहिती तुमच्या पुरतीच मर्यादित न ठेवता इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या माहितीचा उपयोग होईल आणि त्यांच्याकडनं देखील ह्या चुका होणार नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.